नाही, तो काल झालेली घटना, काँग्रेसच्या कार्यालयावर मुंबईच्या झालेला हल्ला हा भ्याड हल्ला असून यामागे सत्तेचा माज आहे आणि तो उन्मत्तपणा आहे, हे त्या ठिकाणी आता सिद्ध झालेलं आहे. आंदोलनं करायला, रिॲक्शन द्यायला कोणाचं कार्यालय फोडणं हे कुठल्या ह्याच्यात मोडतं? आम्ही सुद्धा काल निषेध केला, पण तो शांततेच्या मार्गाने केला. परंतु ज्या पद्धतीनं कार्यालयाची तोडफोड झाली आणि आमच्या लोकांना मारहाण झाली, ही म्हणजे दादागिरी आहे, सत्तेची गरमी आहे, त्यातून घडलेला हा प्रकार आहे. आम्ही या संदर्भात कडक कारवाई व्हावी, पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी आजचा स्थगन आम्ही मांडतो आहोत. स्थगनमध्ये या सगळ्या बाबींचा आम्ही उल्लेख करू.
दुसरीकडे राहुल गांधी यांच्यावर FIR देखील झालेला आहे, कसं बघताय?
ते घाबरून केलेला FIR आहे. ज्यावेळेस सगळी इज्जत जात होती, शिबरत निघत होती, कारण गृहमंत्र्यांच्या स्टेटमेंटनंतर देशभरामध्ये जे काही पडसाद उमटले त्यातून घाबरून त्या विषयाला डायव्हर्ट करण्यासाठी, कलाटणी देण्यासाठी, तो विषय बाजूला करायसाठी हे केलेलं एक षडयंत्र आहे असं माझं स्पष्ट मत आहे. नाही, तो तर इतकं भयावह आहे की अशा नराधमाला चौकात फाशी दिली पाहिजेत अशा पद्धतीचे ते मारहाण आहे. माणुसकी शिल्लकच दिसली नाही तिथे. म्हणजे कुठल्या नशेत होती हरामखोर मंडळी, ज्या पद्धतीनं त्याचा सरपंचांचा खून केला. तर मला वाटतं कायद्यामध्येच असे प्रकार पाहिल्यानंतर काही कायद्यातच आता दुरुस्ती करायची पाळी आली आहे. अशा लोकांना हे खटले फास्टॅगवर चालवून 2 महिन्यात 3 महिन्यात अशांना जेलात फाशी देण्यापेक्षा चौकात फाशी दिली पाहिजे. इतका भयावह प्रकार आहे तो. ज्या पद्धतीनं शरीराचा एक भागसुद्धा शिल्लक ठेवला नाही, पोटामध्ये 2 लिटर रक्त साठलेलं दिसलं निघाला, हे जे काही PM रिपोर्टमध्ये सगळं आलेलं आहे. तर यावरून हे याची न्यायाधीशामार्फत चौकशी होऊन तुम्ही SIT फसायटी करताय, परंतु हायकोर्टाच्या न्यायाधीशामार्फत चौकशी झाली पाहिजे, त्याचे सर्व धागेदोरे तपासले पाहिजेत. हे कुठल्या कुठल्या व्यक्तीपर्यंत हे सगळं आहे आणि हे या संपूर्णतः तो कितीही मोठा असू देत, यामध्ये त्या कितीही मोठा असल्यावर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.